Satyajit Tambe यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईमध्ये भेट घेतली. बाळासाहेब थोरात यांच्या पराभवावर अजित पवार यांनी दुःख व्यक्त केलं. Satyajit tambe यांनी ही माहिती दिली. sangamner चा निकाल धक्कादायक लागला अशी प्रतिक्रिया तांबे यांनी दिली.
नाही, दादांनी मला विशेष करून विचारलं की बाळासाहेबांचा पराभव कशामुळे झाला, काय कारण असावेत, आणि त्यांनी विशेष दुःख व्यक्त केलं की बाळासाहेबांसारखा सिनियर माणूस हा पराभूत व्हायला नको होता, कारण शेवटी त्यांच्या अनुभवाचा वापर, पक्ष कुठलाही असो, विचारसरणी कोणती असो, परंतु त्यांच्या अनुभवाचा वापर सभागृहामध्ये होणं हे सगळ्या वरिष्ठ नेत्यांना गरजेचं होतं आणि म्हणून त्यांची जी सभागृहातली कमी असेल त्याचा निश्चितच सगळ्यांना ती जाणवल्याशिवाय राहणार नाही. sangamner चा निकाल जो आहे तो अतिशय आम्हाला वेदना देणारा आहे आणि त्याच वेळेस तो इतका धक्कादायक आहे की हे असं होऊ शकतं हे sangamner करांना आजही पचनी पडत नाहीये. म्हणजे आजही मला शेकडो फोन 2 दिवसामध्ये येत आहेत, लोक रडतायत, लोक त्यांच्या भावना व्यक्त करतायत.
राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालंय. निवडणुकीच्या निकालाबाबत विजय वडेट्टीवार यांनी महायुतीवर टीका केली. हे सरकार जनतेनं निवडून दिलेलं आहे का असं जनता टाहो फोडून विचारत असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणाले. विजयाचं श्रेय महायुतीतील नेते लाडकी बहीण योजनेला देतायत, तरी लाडकी बहीण योजनेचं कारण पुढे करून काही दुसरा खेळ झालाय का अशी चर्चा जनमानसात सुरू आहे, तर त्याबद्दल आता विचार करावा लागेल असं वडेट्टीवार म्हणाले.
पण एक नक्की आहे, हे सरकार जनतेने निवडून दिलं आहे का हा महाराष्ट्रातील जनता अगदी टाहो फोडून विचारते आहे. त्याचं उत्तरही मिळणं अपेक्षित आहे. पुढे ती चर्चा होईल.
बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊ. अजून काही बातम्यांसाठी काही क्षणात पुन्हा भेटू. तुम्ही बघताय महाराष्ट्राचा महासंग्राम News18 Lokmat.